राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
राजकारण हे केवळ सत्तेच नव्हे, तर समाजसेवेचं साधन आहे आणि या तत्वाचा जिवंत पुरावा म्हणजे इनाम धामणीचे सुपुत्र संकेत आलासे. ओबीसीच नव्हे, तर सर्व समाज घटकातील तळागाळातील माणसांना मुख्य प्रवाहात आणण्याचा, त्यांच्या जीवनात प्रकाश फुलवण्याचा त्यांनी घेतलेला संकल्प आज मिरज तालुक्याच्या सीमारेषा ओलांडून चर्चेचा विषय ठरतोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर समडोळी जिल्हा परिषद मतदारसंघ ओबीसी पुरुष राखीव घोषित झाल्यानंतर या मतदारसंघातून संकेत आलासे यांच्या नावाची जोरदार चर्चा सर्वत्र घुमू लागली आहे. गावोगाव, वाड्या वस्त्यांवर, चहाच्या टपऱ्यांवर एकच चर्चा, यावेळी संकेत आलासे हवेत. समाजकारणातून घडलेलं नेतृत्व. सन 2010 ते 2015 या काळात इनाम धामणी ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून काम करताना आलासे यांनी केवळ विकासाचं स्वप्न पाहिलं नाही, तर ते प्रत्यक्षात उतरवलं. भारतीय जीवन विमा निगम अर्थात LIC मध्ये विमा प्रतिनिधी म्हणून कार्य करत असताना त्यांनी गावाला सन 2009 मध्ये बीमा ग्राम हा राष्ट्रीय पुरस्कार मिळवून दिला. ही इनाम धामणीसाठी अभिमानाची बाब ठरली. या माध्यमातून त्यांनी जैन बस्ती परिसरात कुपनलिका मारून दिली, ज्यामुळे गावकऱ्यांच्या पाण्याच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय झाला. लोक आंदोलन व समाज हिताचं योगदान. संकेत आलासे हे फक्त विकास कार्यासाठीच नव्हे, तर समाजहिताच्या प्रश्नांसाठीही सदैव लढणारे कार्यकर्ते आहेत. मराठा क्रांती मोर्चा, लिंगायत समाजाचा मोर्चा, महादेव कोळी समाजाचा मोर्चा, विविध धरणे आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसेच कोल्हापूर इथं उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी झालेल्या एकदिवसीय साखळी उपोषणार्थी त्यांनी हिरिरीनं भाग घेतला. पूर काळातही त्यांनी आपली सामाजिक बांधिलकी दाखवली. आपल्यासोबतच्या मित्रांना घेऊन त्यांनी अंकली, जुनी धामणी, निलजी, बामणी आणि शेजारील गावातील पूरग्रस्तांसाठी जेवणाची व्यवस्था केली. जनावरांसाठी चाऱ्याची उपलब्धता करून दिली. तसेच पूर ओसरल्यानंतर रोगराई पसरू नये म्हणून औषध फवारणीचं आयोजन केलं. ही केवळ सेवा नव्हती, ती एक जबाबदार नागरिकाची, एक संवेदनशील नेत्यांची ओळख होते. सांस्कृतिक आणि सामाजिक जनचळवळीचं प्रेरणास्थान. संकेत आलासे युवा क्रांती गणेशोत्सव मंडळ, दुर्गाशक्ती महिला नवरात्रोत्सव मंडळ आणि श्री महर्षी वाल्मिकी कोळी समाज विकास चॅरिटेबल ट्रस्ट इनाम धामणी यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यात अग्रस्थानी राहिले. लेझिम स्पर्धा, रक्तदान शिबिर, व्याख्यानमाला, महाप्रसाद कार्यक्रम यामध्ये त्यांनी सदैव पुढाकार घेतला. ते दुर्गामाता दौडीत नेहमीच सहभाग घेतात. शालेय मुलांना वही वाटप, खेळाडू आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं हे त्यांच्या कार्याचं वैशिष्ट्य आहे. सर्वांना बरोबर घेऊन जाणं, सर्वांचा आदर करणं हा त्यांच्या स्वभावाचा गाभा आहे. त्यामुळे ते सर्व समाज घटकांमध्ये प्रिय आहेत. कौटुंबिक आणि राजकीय पार्श्वभूमी. सन 2012 आणि 2017 या दोन्ही निवडणुकात समडोळी मतदारसंघात ओबीसी महिला आरक्षणासाठी राखीव होता. त्यावेळी संकेत आलासे यांनी आपल्या मातोश्री सुरेखा आलासे यांच्या उमेदवारीसाठी अथक प्रयत्न केले, मात्र तिकीट मिळालं नाही. आज पुन्हा एकदा हीच संधी ओबीसी पुरुषासाठी खुली झाली असून संकेत आलासे यांना संधी देऊन गेल्या दोन वेळचा डाग पुसला जावा अशी मागणी सर्व स्तरातून जोर धरतीये.
कोळी समाजासाठी विशेष कार्य. संकेत आलासे हे सांगली जिल्हा आदिवासी महादेव कोळी जमात संघटनेच्या कार्यकारिणीमध्ये सचिव म्हणून कार्यरत राहिले. या पदावर असताना त्यांनी कोळी समाजातील 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक आणि शासकीय अधिकाऱ्यांचा सत्कार आयोजित केला. तसेच वधूवर मेळावे, समाज संवाद कार्यक्रम आणि एकोपा निर्माण करणाऱ्या उपक्रमांमध्ये ते नेहमीच पुढे राहिले. शैक्षणिक पार्श्वभूमी. संकेत आलासे यांनी डी फार्मसी अर्थात डिप्लोमा इन फार्मसी हे शिक्षण पूर्ण केलं. औषध निर्माण क्षेत्रातील अभ्यासामुळे त्यांच्यातील शिस्त, नेमकेपणा आणि सेवाभाव यांचा प्रभाव त्यांच्या सामाजिक कार्यातही दिसून येतो. निवडणूक समीकरणांमध्ये नवा चेहरा. समडोळी जिल्हा परिषद मतदारसंघात समडोळी, हरिपूर, अंकली, इनाम धामणी, जुनी धामणी, निलजी, बामणी, ढवळी ही गावं आहेत. या सर्वच गावात त्यांनी वैयक्तिक संवाद, सामाजिक कार्य आणि सद्भावनेचे पूल उभारले. परिणामी संकेत आलासे यांना भाजपने तिकीट द्यावं अशी मागणी सर्वसामान्य मतदारांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत जोर धरू लागले. लोकमत स्पष्ट आहे, कार्य आहे, कर्तृत्व आहे आणि समाजात आदर आहे, मग संधी का नाही? भाजपने जर संकेत आलासे यांच्या कार्याचा आणि लोकसंपर्काचा विचार केला तर समडोळी मतदारसंघातून विजयी पताका नक्कीच त्यांच्या हातात फडकताना दिसेल, असा ठाम विश्वास नागरिकांच्या मध्ये निर्माण झाला. धामणीचा उगवता तारा संकेत आलासे, एक आश्वासक, प्रामाणिक आणि जनतेशी नाळ जपणारा युवा चेहरा.
राजकीय घडामोडींचा सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.